दिलीप प्रभावळकर आपले जे ॲक्टर आहेत, जरा मागे नेऊन ठेवता काय? बारा सव्वा बाराला सगळं बांधकाम आहे ना.
तुमको देखा.
ये बेटा, बाबा येतो, थांब, आपण चहा पियाची. हा, दोघांना ना चहा हवे, म्हणजे चहासोबत रोज खाऊ येतो ना, दोघंजण वाट बघतायत. कुणाला जेव्हा येत आहेत. आत्ताच दोघांना एक राऊंड मारून आम्ही आलो. आणि हे बघा आडा पण उघडाच आहे. थांबा, बाबा येतोय बेटा. फुलं बघा समोर, काल संध्याकाळी फुलं काढायची राहिली आणि आता बघा किती फुलं आहेत ती मस्त अशी जाईजुईची फुलं आहेत ना, ती बघा वरती अशी, म्हणजे आपण कळ्या जर का नाही काढलं ना की अशी ती फुलतात आणि दिसायला बघा किती छान दिसतं. लांबून खूप सुंदर वाटतं, खूप छान वाटतं बघायला. आणि पारिजात आपला फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे. आता पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे सध्या कमी आहे. अहो पाणी प्यायचं घरात आहे हो पाणी, मला पाणी पाहिजे तिथे. त्याला पाणी हवं होतं, घरामध्ये ठेवला होता बाऊल, पण लक्ष बाहेर असतं त्यांचं. हां, पारिजातक बघा म्हणजे झाले आता कळ्या वगैरे यायला की नाही सुरुवात झाले. हे बघा कळ्या धरायला सुरुवात झालेली आहे. आणि झाडसुद्धा किती सुंदर झालं आहे बघा आपलं. थंडीमध्ये भरपूर बहरतो ना पारिजात. हे बघा फूल किती सुंदर. हे माझ्या आवडीचं झाड आहे पारिजात. हे बघा खाली आहे ना फुलं पडलेत, म्हणजे आत्ताचा तो धरायला की नाही सुरुवात झालेली आहे. झाड बघा किती छान झाले, किती उंच गेलं आहे बघा. म्हणजे आणि वरच्या साईडला फुलं आहेत हा भरपूर. जर का झाड ते हलवलं ना तर भरपूर फुलं खाली पडतील. हां, किती सुंदर वाटतं बघा. आता या खालच्या फांद्या आहेत ना, आता छाटायच्या आहेत, पण ते कुणालच्या म्हणाले की पहिला आधी फुलं येऊन जाऊ देत, नंतर आपण त्या फांद्या की नाही छाटूया. छान झाले पण झाडं, एवढंसं होतं झाड, हां, आणि किती मोठं झालं बघा. हां, म्हणजे ह्या गोष्टी छोट्या छोट्या, खूप असा आनंद होतो हे सगळं बघून. बस बेटा, आली आई, ह्यांना जरा खाऊ द्यायचं ना, हे फुलं जरा वेचून घेते पटापट. आमच्याकडे बघा कसे लाड चालू आहे सकाळी सकाळी.
या बघा
<laughs> कुणाल जेव्हा त्याला म्हणाले शेरू इकडे, हा जाऊन सरळ त्या कुशीतच बसला. लाडोबा लाडोबा येतो झालेला.
जा, कोण आहे बघ, कोण आहे,
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कसे कान उभे राहिले.
बघ वाघ्या पकड, वाघ्या पकड, कोण आहे
शेरू वाघ्या,
पकड, वाघ्या कोण आहे बघ जा.
कोण आहे, कोण नाही? गुर गुरांचा आवाज असेल, गुरांचा आवाज.
अरे चाय बी दिली बघ जा. किती वाजले
हां, वाजले काय माहीत नाही. चहा पियाचा आहे देते एक मिनिट, जरा फुलं काढून ठेवते ना, तुम्हाला फुलं दाखवते मी, एक मिनिट थांबा.
तुझ्याकडे मोबाईल नाही मला चहा गरम करता.
वेचलेली सगळे एकत्र झालेत ना, जरा वेगळी करते ती. ह्याची जुईची फुलं आहेत ना ही, ही मला ह्याचं नावच मला कळत नाही ह्याचं.
ही हा ही आई चमेली म्हणतात, जुई म्हणतात, काय काय म्हणतात ते.
सुगंध खूप छान आहे.
हम्म.
तर आता फुलले होते ते मस्त झाडावरती दिसत होते. आज आमचा रविवार आहे, रविवार, त्याच्यामुळे आम्ही सगळं निवांत आमचं सगळं चाललेलं आहे. कुणालची पण सुट्टी आहे ना. आणि हां, एक गोष्ट तुम्हाला सांगते, काल आम्ही गेलो होतो संध्याकाळी पिक्चर बघायला, दशावतार.
दशावतार.
कुणालच्या बाबांना बघायचा होता, त्याच्यामुळे मग गेलो होतो काल.
हम्म.
कसा वाटला पिक्चर मग जरा रिव्ह्यू द्या.
खूप छान आहे पिक्चर, मराठी माणसाने बघावा.
हां, सगळ्यांनी जा.
हम्म.
दिलीप प्रभावळकर आपले जे ॲक्टर आहेत, जबरदस्त त्यांनी काम केलेलं आहे.
आणि अं, कोकणातील माणसांनी तर जरूर बघावं.
जावं जावं, खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे बोलतात ना कोकणातली माती, जागा, जमीन, ही जी आपली भूमी आहे ना, त्याच्यासाठी तो पिक्चर म्हणजे मस्त आहे.
हम्म. हम्म.
मी आता सांगत नाही तुम्हाला, पण खूप छान आहे.
सुंदर
जाऊ एकदा जाऊन तरी बघा तुम्ही थिएटरमध्ये असं.
तर काल मला अभिमान वाटला, आपल्या थिएटर फुल होता, हाऊसफुल.
हां,
बरा वाटला, माणसं होती बऱ्यापैकी, सगळं हाऊसफुल होतं.
शॉर्ट व्हिडिओ बघा मी केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ केला आहे मी.
हम्म.
मी म्हटलं त्याला रिलॅक्स राहायचं होतं ना आम्हाला पण, त्याच्यामुळे काही लाँग व्हिडिओ काय केला नाही, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. पण खूप छान आहे हो पिक्चर. म्हणजे शेवटी बोलतात ना, आपले पाय थिएटरमध्ये निघतच नाही.
मस्त माणसं समाधान, माणूस समाधानी होऊन बसतात तिथे निवांत.
हां,
एक बोलतात ना, माणसाचा जरा पण टुचकीचा आवाज नव्हता. काय करण्याची त्यांचं एक वेगळं हे आहे ते वर त्यांचं त्यांना ते बोलतात ना,
नाही पण या एजमध्ये पण असं काम करणं म्हणजे काय खाऊ नाही.
आज ते पंच्याऐंशी पंच्याऐंशीच्या वयाच्या, मग ऐंशीच्या वयाचे आहेत.
ऐंशीच्या ऐंशीच्या वर आहे वय, मग तरी पण तोडीस तोड त्यांनी केलेलं आहे, मस्त केलं आहे.
भूमिका मस्तच केली त्यांनी,
आणि जे मेकअप वगैरे केलं ना, ते मेकअप किती छान केलं आहे ना ते, मस्त जबरदस्त आहे.
छान केलं त्यांनी. हम्म.
असे म्हणजे मराठी पिक्चर कसं बजेटमुळे थोडंसं मार खातं. आता तुम्हाला फुलं दाखवते. ही बघा फुलं काढलेत मस्त, चाफ्याची फुलं, गोंड्याची फुलं, तगर, पारिजात बघा. पारिजात ना म्हणजे हा पारिजात अजून आहे झाडावरती, तो आता काही झाड बी जास्त हलवलं नाही. आणि ही फुलं मात्र बघा, चमेलीची फुलं, काही जण चमेली पण म्हणतात. सुगंध खूप भारी आहे.
दोन गजरे होतील एवढा आहे तो, बापरे.
दोन ना एक होईल गजरा.
हम्म. पण ते बारीक फुलं आहेत ना ती.
चला, आजकाल रविवार इथेच एन्जॉय करायचं आहे काय?
चाय देवा, आता कामगार येणार आहेत ना आज आले तर परत ते, म्हणून तुला म्हणतो
हां, चला आता आपला काय घरातली ड्युटी चालू झाली. पाऊसा काय भरलेला आहे, वातावरण बघा कसं ढगाळ वातावरण आहे.
ढगाळ वातावरणामुळे सगळं हे झालं नाही, ऊन नाही पडत आहे ना पाऊस पडत आहे.
पण आपल्या बांधकामाला पाणी मिळतंय ना, काय माहीत नाही,
आज तारीख किती आहे? आज चौदा ना?
काय माहिती मला पण नाही माहिती तारीख कोणाच्या लक्षात आहे.
हा, आज चौदा. आज दुपारच्या नंतर आपल्याकडे पाऊस चालू आहे.
हे बघा, सकाळी सकाळी दूध होते गेले, काम करत होते ना मी, झाडू काढत होते आणि बाहेर फक्त कचरा टाकायला गेले, झालं कल्याण. <laughs> ठीक आहे, आता काय करणार, नंतरला साफ करावं लागेल, जरा जाळी थंड होऊ दे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता जायचं होतं बाहेर काम करायला, पण पाऊस इतका भरलेला आहे, पूर्ण अंधार केलेला आहे. त्याच्यामुळे म्हटलं घरातलं सगळं करून घेऊया आणि मग म्हटलं पाऊस थोडंसं जरा म्हणजे पडत नाही आहे पाऊस, पण पूर्ण अंधार केलेला आहे. आपण काम करायला गेलं ना की सुरुवात होईल, म्हणून थोड्या वेळाने जाऊन बाहेरचं की नाही होऊन जाईल. तर आज मला जरा वाटप काढायचं आहे. आज काय पण करून मला की नाही वाटपाची तयारी करायची. गेले दोन दिवस झाले काढायचं काढायचं म्हणते, पण घरातली जी इतर कामं असतात त्यांच्यामुळे हे कुठंतरी राहून जाते. एक मिनिट जरा खोबऱ्याचा डबा बाहेर काढून घेते. हा बघा, हे नारळाचा डबा आहे आहे ह्यात थोडंसं किसलेलं. आता दोन तीन नारळ आहेत ना किसून ठेवते, म्हणजे आपल्याला पालेभाजीला पण होईल, चटणी वगैरे कधी बनवायची त्याला पण होऊन जाईल आणि म्हटलं वाटपासाठी पण होऊन जाईल. चला आता पहिला तेच करते आणि परत नंतरला काही नाश्ता आहे ते सगळं आपलं आहे. आज नाश्त्यामध्ये चपाती बनवते आणि ऑमलेट बनवते. बरेच दिवस झाले अंडी खाल्लेली नाहीत ना आमच्याकडे, म्हणजे ऑमलेट खाल्लेलं नाही आहे. आणि वाघ्या शेरू यांच्यासाठी पण म्हणजे तेच बनवणार आहे, आम म्हणजे अंड्याचं ऑमलेटच बनवते आणि ते दोघं पण चपाती खाते. म्हणजे वेगळं असं काय करायचं नाही आहे कोणासाठी, सगळ्यांना एकत्र असं होऊन जाईल. त्याचं काम करता करताच मगाशी की नाही विचार केला मी. आणि काल बागेतून चिबूड काढला होता. हा बघा, हा पण तुम्हाला दाखवते मी. मला वाटतं कालच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवला, हा दोन दिवसाआधी काढला होता. आणि तो पण हा बघा तयार झाला चिबूड. तर हा पण कटिंग करून ठेवून देते, म्हणजे तो कधी पण दिवसभरात खाता येईल. जर का ह्यांना आवडलं ज्यूस करायचं, आधी विचारते ह्या दोघांना, ज्यूस पिणार असेल तर ज्यूसच बनवून देईन, दोघंजण पितील मग. त्यांना चिबूड आवडत नाही ना दोघांना पण, अजिबात खात नाही चिबूड. चिबूडमधला एक घास खात नाही. जितके पण चिबूड आपल्या बागेतनं निघालेले आहेत गेल्या वर्षीसुद्धा ह्या वर्षीसुद्धा सगळे मीच खाते, मला आवडतात खूप. म्हणजे मग मी नाश्ता स्किप करते, दिवसातनं दोन तीन वेळा खाऊन मग ते संपवून टाकते, असं करते. हा कुणाल, हा बघा कुणाल, म्हटलं ह्याचा ज्यूस पिणार का चिबूडचा, मस्त लागतो. पिशील ना ज्यूस? गेल्या वर्षी बनवून दिलेला. बघा मान हलवते, तोंडाने बोल जरा. <laughs> आ हां बघा किती घरामध्ये अंधार आहे. कुणाल जेव्हा बोलतो पिये, बाहेर त्यांचा आवाज आलाय पियेल म्हणून, तर ज्यूसच बनवूया मग थोड्या वेळाने. तुम्हाला दाखवते मी कसं बनवते, कटिंग करायला. तर बाहेर आपलं बांधकामाचं काम की नाही सुरू झालं होतं. काका आले, त्यांच्यासाठी चहा बनवला, त्यांना चहा नेऊन दिला आणि त्याच्यानंतर इथे वाटपाची की नाही तयारी केली. सगळ्यात आधी नारळ फोडून तीन नारळ मी किसून घेतले, समोर बघा तुम्हाला दिसतंय. आणि त्याच्यानंतर कांदे चिरायला घेतले. आज की नाही माझं किचनमधलं काम खूप होतं आणि घरातलं पण जे असतं ना एक्स्ट्राचं काम सगळं, म्हणजे कुणालचे आणि कुणालच्या बाबांचे जे कपडे आहेत ना, म्हणजे पॅन्ट शर्ट वगैरे ते सगळे धुवायला काढले होते. ते काय रोज काय धुवत नाही, एक आठ दिवसांनी ना त्यांचे कपडे मी धुवायला काढते. म्हणजे म्हणजे बाहेर जेव्हा जातात ना घालून वगैरे पॅन्ट शर्ट वगैरे तेच कपडे, आणि ते मशीनमध्ये मी नाही घालत, हाताने ते धुवावे लागतात. त्याच्यामुळे कपडे पण भिजत घातले आणि त्याच्यानंतर मग हे वाटपाचं वगैरे काम आहे ना ते मी करायला की नाही घेतलेलं आहे. आज पाणीसुद्धा भरायचं होतं, म्हणजे आपलं जे डॅमचं पा जे काय म्हणते पाणी आहे ना ते मोटर की नाही दुरुस्त झालेले आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा भरायचं आहे. किचनमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या बाथरूमच्या वरती बघा टाकी आहे, तर ती आता गेले कित्येक महिने झाले ना पाऊस असल्यामुळे आम्ही काय भरलेलीच नाही, कारण पावसाळ्यामध्ये कसं पाणी वगैरे भरपूर मिळतं ना पावसाचं, त्याच्यामुळे मोटर काय चालू केलेलीच नाही. पण आज ते सुद्धा करायचं होतं. तर हे वाटप वगैरे बघा काढून घेतलं मी, लसूण वगैरे सोलून घेतली आणि त्याच्यानंतर म्हटलं म्हणजे पीठसुद्धा मळून घेतलं मी, चपात्या करून घेतला.
आणि त्याच्यानंतर मग यांच्या नाश्त्याची सगळ्यांची सोय केली. सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांचं ऑमलेट बनवलं, चपाती बनवली, त्यांना खाऊ पिऊ घातलं, म्हणजे कुणालच्या बाबांनी दिलं त्यांना खायला. आणि त्याच्यानंतर मग ह्यांचा नाश्ता तयार करायला घेतला. इथे माझं चपात्या करायचं काम चालू होतं, तर कुणालने की नाही बाहेर काम करायला सुरुवात केली होती, म्हणजे रान साफ करायला त्याने घेतलं होतं. इथे बघा ऑमलेट बनवायला घेतले. हा शेवटचा ऑमलेट आहे कुणालचा आणि कुणालच्या बाबांचा. ते पण सगळं तयार करून घेतलं आणि त्यांना सगळ्यांना नाश्ता करायला दिला. आणि त्याच्यानंतर मग मी वाटप भाजायला की नाही सुरुवात केली होती. चला जेवले ना, चला दोघांचा नाश्ता करून झाला. तो वाडगा ते येते. चला आता गायिकाला बाहेर पाऊस पडतोय, अजिबात बाहेर बिहेर जायचं नाही. चला शेरू वर चढ, नको आधी नको सोडू कुणाल, पाऊस पडतो बाहेर. बाबा बोला आधी नको, परत तो चिखलात जाईल ना, थोड्या वेळाने सोडूया. आपला नाश्ता करायचा ना, आपल्याला खाऊ ना देणार तो, मग मग ओव्हर खातात आणि मग पचन होत नाही, मग असं आहे ना. हे चला गाई करा वरती, चला दोघांनी पण. शेरू मग सर्दी होते ना, जा गा जा तिकडे गाई कर, जा जा गाई करा जा. शेरूला आत्ताच बांधले हा, सकाळचं खुल्लाच होता तो, वाघ्याला बांधून ठेवलं होतं सकाळी. हा चला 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 गाई करा चला. बघ ढेकर आली बघ, <laughs> वाघ्याने ढेकर पण दिला. तर पावसाची रिपरिप बाहेर की नाही चालूच आहे. आत्ता बघा मी तुमच्याशी बोलते तरी पण भरपूर असा पाऊस की नाही सुरू आहे आमच्याकडे, गेले दोन ते तीन दिवस झाले. तर इथे किसलेलं ओलं खोबरं आहे ना, ते डब्यामध्ये भरायला की नाही सुरुवात केलेली आहे. वाटपासाठी थोडंसं मी साईडला केलं गरजेप्रमाणे आणि बाकीचं आता ह्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून की नाही फ्रीजमध्ये ठेवून देणार, म्हणजे फ्रीजरमध्ये, म्हणजे कधी पण आपल्याला हवं असेल ना त्या पटकन डबा बाहेर काढायचा आणि मग वापरायला की नाही बरं पडतं. म्हणजे समजा ना एक पंधरा दिवसाचं माझं नियोजन आहे, ओलं खोबरं आणि जे वाटप असतं ना कांदा खोबऱ्याचं, अशा पद्धतीने मी सगळं करून ठेवते. आयत्या वेळेस मला की नाही हे खूप असं उपयोगी पडतं. आता कढईमध्ये इथे बघा एक दीड दोन चमचे तेल घातलं आहे, म्हणजे लहान दीड दोन चमचे, आणि त्यात कांदा लसूण घालून चांगला असा लालसर की नाही भाजून घेणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप ह्याला म्हणतात आमच्याकडे. तुम्हाला कदाचित ही माहीतही असेल रेसिपी, म्हणजे झटपट तुम्हाला मी दाखवते, बऱ्याच वेळेला शेअर केलेलं आहे. तर कांदा लाल चांगला असा भाजून झाला आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं आहे ना ते ह्याच्यामध्ये घातलं आहे आणि ते पण असं भाजून घेतलं. भाजून झाल्यानंतर सगळं एकत्र मिक्स करायचं ते, त्यात मी थोडंसं आलं पण घातलं आहे आणि खोबरं पण त्यात मिक्स करून ते जरा गार करत ठेवलं आणि त्याच्यानंतर मग लगेच की नाही मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. मसाला बघा वाटून झाला आहे आणि आमच्याकडची लाईट की नाही डीम झालेली आहे, त्याच्यामुळे मी आता मोबाईलची लाईट पेटवले. म्हणजे मिक्सर वाटून झाला आणि लगेच बोला लाईट डीम झाली. म्हटलं बरं झालं माझं, म्हटलं काम झालं, नाहीतर माझं मिक्सरचं काम की नाही अडून राहिलं असतं. तर हा बघा मसाला आपला वाटून झाला आहे, जरा मिक्स करून डब्यामध्ये आता भरून ठेवते.
चला हे बघा वाटप पण झालंय आपलं तयार आणि खोबरं पण बघा झालं आता. आता माझं म्हणजे मेहनत <laughs> सकाळपासूनची झाली बघा सगळी करून. आता हे ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते, फ्रीजरमध्ये. आणि बाहेर पावसाला पण जोर आलाय, खूप पाऊस पडतोय आता. देवपूजा बघा करून झालेली आहे. छान अशी रंगबिरंगी फुलं आपल्या देवघरामध्ये. आणि आमच्याकडे गडबड बघा, आवाज बघा किती आहे सगळ्यांचा. <laughs> ते आले असते कुणाला घेऊन. काय रे, गॅसची टाकी आली आपली. ऐक देवा, मी जरा अशीच पडले होते. बापरे, मागच्या साईडला ठेवायचे. त्यांना सांग ना उचलायला. जरा मागे नेऊन ठेवता काय? मागे, मागच्या साईडला. असं मला वाटलं, मी झोपले होते. तरी गॅसचे टाकीवाले आले ना तेव्हा जरा डोळे उघडले माझे. आणि आजचे तुम्हाला कपडे बघा, हे एवढे कपडे सगळे होते, भरपूर आज कपडे होते. आणि त्यातले अर्धे कपडे मी हाताने धुतलेत. हे बघा, ह्या पॅन्टीवर दिसतात शर्ट वगैरे हे दोघांचे होते ना, ते खूप असे मातीचे झाले होते, त्यामुळे हाताने धुवावं लागले. तर ये इथे घरात ये. ते गॅसवाले आले, कोण आले ना का असं त्यांची धावपळ असते. चला गेली ना गाडी गॅसची, ऐकलं काय? गाडी गेली गॅसची? हा, मग मला वाटतं पुढे पण असेल कोणाला तरी. कुणालचे बाबा काय हे बघा बसलेत गाडीमध्ये, झोपलेला काय? हे बघा आपलं बांधकाम सगळं प्लास्टिक घालून ठेवलंय.
आज काम बंद झाला.
हा, काम आपलं आज बंद झालं. <laughs> झालं, झोपमोड झाली. मी पण झोपले होते रे.
मस्त डोळा लागत होता.
ए शेरू चाल, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
त्याचा फोन आला त्याचा फोन आला त्याचा फोन आला.
कोणाचा?
ते नवीन आहेत ते आलेले.
अच्छा, हा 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 हा. पाऊस की नाही थोडासा उघडलाय म्हणून आम्ही की नाही बाहेर आलोय. आता आपलं जे बांधकाम आहे ना आजचं पावसामुळे आज बंद झालेलं आहे. सकाळी खूप पाऊस होता ना. <laughs>
हम्म, त्यांनी चौकटी सगळ्या लागल्या पूर्ण.
बारा सव्वा बाराला सगळं बांधकाम आहे ना आटपून आहे ना ते काका निघून गेले, कारण सगळं बघा माल वगैरे भिजतो ना आणि मग सगळं वाहून जातं लावलेलं. आणि पाऊस थांबायचा पण काही चिन्ह नव्हतं. आणि ते लोक गेले आणि मला वाटतं काहीतरी दोन अडीचच्या नंतरच पाऊस थांबला ना.
हा, आता दोन दीड दोन.
हा, आता थोडंसं जरा पाऊस जरा जरा हे झालेलं दिसतोय, हलकासा जरा ऊन असं आलेलं आहे, पण ढग आहेत भरलेलं. हे बघा, ते गॅसचे टाकीवाले तर आलेत ना, त्यांची गाडी तिथे गेले, ते आता रिटर्नला येत आहेत ना. हां, हे बघा हे असं आता
अरे तो पावर झाली, त्या पावर आली त्याला.
बघतोय, दोघं पण आता भुंकत बसणार. ती बघा गाडी, टाकी बाकी आहे घ्यायची, घेते
घेतली काकी.
हम्म. चला जातील ते आता. गॅसची टाकी येऊन गेली, आता आले पाण्याची गाडी. तर कुणालचे बाबा आणि कुणाल भरतायत पाणी. म्हणजे मगाशी तसं आमचं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की तू तुझं काम कर, पाणी आलं तर आम्ही भरतो म्हणून. फक्त एक दोन तीन प्यायचे भांडे आहेत आणि ती समोरची टाकी आहे ना सफेदवाली, तीच फक्त भरायची. एक दोन मिनटाचं काम आहे ते. आज इतका माझा कामाचा व्याप होता, बाप रे. म्हणजे आत्ता मला वाटतं काहीतरी पंधरा ते वीस मिनटं झाले मी इथे बसलेले आहे. खूप काम होतं आज घरातलं, खूप होतं. म्हणजे म्हणजे सगळं झालेलं आहे काम आता. हे हे फक्त आता शेवटचं राहिलेलं आहे पाणी भरायचं. आता वाजलेत किती, चार वाजलेत. आता फक्त ते ज्यूस बनवायचं आहे मला. ते तुम्हाला सकाळी म्हणाले ना कसलं बरं चिबूडचा ज्यूस ह्या दोघांसाठी बनवायचं आहे. सकाळी लाईटीने पण गोंधळ केला ना, लाईट गेली. अगोदर डीम झाली होती लाईट आणि त्याच्यानंतर जवळजवळ अर्धा तास लाईटच गेलेली. तर म्हटलं जाऊ दे, म्हटलं नंतर आरामातच करते, त्याच्यामुळे मी काय केलं नाही. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस आता बनवून देईन, थोड्या वेळाने बनवते आता. खूप असं म्हणजे कधी कधी इतकं कामाचं हे असतं ना की आपल्याला अक्षरशः कंटाळा येतो, असं झालं होतं. म्हणजे कधी मी अशा आराम करते ना, असं सगळं झालं होतं मला. हे बघा हंडे घेऊन चाललेत आतमध्ये. हा बघा एक कुणाल. <laughs> एक दिवस आड करून हे आमचं काम असतं ना, पाणी भरायचं, प्यायचं पाणी आपल्याला येतं ना. हां, आपल्याकडे बघा ते डॅमचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे हे पाणी चालू आहे आणि दुसरं पण पाणी आहे आपल्याकडे. तर एक दोन मिनिटाचं काम असतं, पण ते काय ते वाट बघत राहावं लागतं, असं आहे ते. तर आता संध्याकाळच्या वेळेस बघा मिल्कशेक मी बनवायला घेतला, म्हणजे चिबूडचा मिल्कशेक. मगापासून मी तुम्हाला ज्यूस ज्यूस म्हणत होती, पण मिल्कशेक बनवते मी. दुपारच्या वेळेस हा चिबूड आहे ना चिरून ठेवला, पण लाईट गेली त्याच्यामुळे मग राहिलं बनवायचं. फ्रीजमध्ये ठेवला होता मी, आता संध्याकाळच्या वेळेस बनवते. तर मिक्सरच्या जारमध्ये बघा चिबूड घातलेला आहे मी आणि थोडासा चिबूड म्हणजे एक सात आठ फोडी आहेत ना मी साईडला करून ठेवल्या माझ्यासाठी, कारण ज्यूस आहे ना म्हणजे मिल्कशेक फक्त मी या दोघांसाठी करणार होती. त्यात मी चवीप्रमाणे साखर घातले आणि एक वाटीभर दूध घातलेलं आहे. आ, तुम्हाला जर का आवडत असेल तर बर्फाचे खडे बघा असतात ना ते पण घालायचे, पण जास्त गार नको, त्याच्यामुळे मी बर्फ इथे घातलेला नाही आहे. आणि नंतरला मिक्सरला लावून एक तीन ते चार मिनटं फिरून घेतलेलं आहे. आणि हा बघा आपला चिबूडचा मिल्कशेक की नाही तयार झालेला आहे. पण हा मिल्कशेक बनवायचा आणि एक अर्धा तासामध्ये लगेच पिऊन ठेवायचा, ठेवायचा नाही, नाहीतर मग ना खराब व्हायचा की नाही चान्स असतो. त्याच्यामुळे बनवून बघा तुम्ही, चवीला मात्र खूप भारी लागतो. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.